नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. यावेळेसची दिवाळी खऱ्या अर्थानं सर्व सामाजिक परिस्थितीमध्ये खूप विचित्र पद्धतीनं आलेली दिवाळी आहे. विचित्र याच्यासाठी म्हणतोय की आमची परिस्थिती जरी काही असली तरी आमचा शेतकरी राजा मात्र आज दुर्दंड अवस्थेत आहे. जी अवस्था त्याच्या आयुष्यात कधी आली नव्हती. त्यामुळं दिवाळीच्या आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा म्हणताना सुद्धा माझी जीभ जड पडते. जीभ ह्याच्यामुळं जड पडते की दिवाळीसारखा उत्साहाचा सण या हिंदू संस्कृतीमध्ये ज्या पद्धतीची विलक्षणीय परिस्थिती बदलते आणि खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये ज्या लोकांकडं काही नाही त्यांनासुद्धा दिवाळी गोड होते, अशी परिस्थिती या समाजाने निर्माण केलेली आहे. परंतु या शासनाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं आज दिवाळीचा सण या शेतकऱ्यांसाठी अंधकारमय झालेला आहे, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची जी विल्हेवाट या अवकाळी पावसानं म्हणा, या सप्टेंबरमधल्या परतीच्या पावसाने म्हणा, ज्या पद्धतीची भयावह परिस्थिती करून सोडली, त्या भयावह परिस्थितीसाठी ज्या पद्धतीच्या उपाययोजना करून मोठमोठ्या घोषणा करून ज्या पद्धतीची 31,000 कोटी रुपयाची आर्थिक मदत महाराष्ट्रामध्ये जाहीर झाली, मात्र मराठवाड्यात जी 346 कोटी आम्हाला वाटायचे आहेत त्यासाठी मात्र आम्हाला मुहूर्त सापडणार आहे. रोज नवीन GR, 21 ऑक्टोबरला नवीन GR निघाला, म्हणजे आजच, आणि नवीन नवीन GR टाकून नवीन नवीन उपाययोजना करून शासन फक्त आपल्या घोषणाबाजीची कमाल करतायत. कारण की सध्या नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या यांच्या निवडणुका ज्या पद्धतीनं थैमान मांडतायत, समोर आलेल्या आहेत आणि प्रत्येक पक्षाची ज्या पद्धतीची भूमिका या संदर्भात बांधणं सुरू आहे, तर माझ्या शेतकरी राजाला कुठंतरी फूस लावण्यासाठी, कुठंतरी त्यांना आशा दाखवण्यासाठी असे GR काढून सर्वसामान्य शेतकऱ्यांचे मात्र हाल आज ज्या पद्धतीनं करून सोडले, खऱ्या अर्थानं त्याला काय म्हणावं हाच प्रश्न निर्माण झाला आहे.
सप्टेंबर महिन्यापासून ज्या पद्धतीच्या पावसाने भूमिका लगावली आणि ज्या पद्धतीनं होतं तर नव्हतं केलं आणि जे काही आता मात्र किंवा जे काही उरलेला माल शिल्लक हातात लागला आहे त्यालाही बाजारभाव नसल्यामुळे शेतकऱ्यांचे मन धजावत नाही आहेत की ते माल बाजारपेठेमध्ये न्यावा, कारण की भावच नाही. कवडी मोलाने भाव त्याला मिळायला लागला आहे. 3,000 रुपये, 3,500 रुपये क्विंटलचा जर भाव त्या सोयाबीनला आणि त्या सोयाबीनला मिळत असेल तर त्या शेतकऱ्याची कशी भूमिका होईल? कारण की एक एक बॅग काढताना 8-8, 10-10 हजार रुपये त्या बॅगेला त्यांना श्रमिकांना द्यावी लागायला लागलेत, कारण की श्रमिक मिळणंसुद्धा मुश्किल झालं आहे. आणि या परिस्थितीमध्ये आज ज्या पद्धतीची हेक्टरी 1800 रुपयाची जी 18,000ची जी घोषणा केली, आज मात्र शेतकऱ्यांच्या खात्याला 8,500 रुपये टाकून ज्या पद्धतीने भूमिका दाखवली झाली ना, ती खऱ्या अर्थानं या शेतकरी राजाच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखी आहे. कारण की हेक्टरी 8,500 रुपये जर त्यांना मिळत असतील आणि पूर्ण पेरणीला ते 10,000 रुपये त्यांच्या खात्यात टाकणार आहेत, याचा अर्थ काय समजावा? इतका लाचार आहे आमचा शेतकरी. एवढ्या लाजीरवाणी परिस्थितीमध्ये आम्ही जगतोय काय? अहो, तुम्हाला कमीत कमी अश्रू पुसता येत नसतील तर अश्रू त्या जखमेवर मीठ चोळून त्याच्यावर उपाय नाही करायची परिस्थिती नाही, सोडायचं नाही, द्यायचं अनुदान, हातवर करायचे, लाचार आहेत आम्ही. परंतु कसं आहे, आम्हाला फक्त मोजल्या जातात त्या पैशाने. याच परिस्थितीत एखाद्या MIDCमध्ये जर आग लागली असती, होऊ नये असं देवे करो, एखाद्या MIDCमध्ये जर आग लागली असती आणि या संदर्भातून जर ती 200-300 प्रकल्प जर ह्याच्यात खाक झाले असते ना, तर यांना आजच्या रातोरात याचे पंचनामे झाले असते, कारण की ह्याच्यातून मलिदा मिळणारा खूप मोठा होता ना. मात्र शेतकरी जो या जगाचा पोशिंदा म्हणून संबोधल्या जायचं, त्याची दिवाळी मात्र यांना गोड करता आलेली नाही आहे. आज, उद्या आणि परवा 3 दिवस सुट्ट्या, आणि या सुट्ट्यांच्या काळामध्ये आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जरी पैसे टाकले तरी शेतकऱ्याला या दिवाळीसाठी जे काही खरेदी करायचं आहे, जे काही गोडधोड घरी आणायचं आहे, ते गोडधोड आणण्यासाठी मात्र तो विवश आहे. आजही शेतकऱ्याचे लेकरं हे फाटक्या कपड्यातच आहेत आणि या फाटक्या कपड्याची अवस्था आमच्या शेतकऱ्यापासून लांब जाणार नाही याची पूर्णपणे सरकार कोणतंही असो, मामा असो किंवा मावशी असो, काका असो किंवा पुतणे असो, सगळ्यांनीच अशा परिस्थित्या करून ठेवलेल्या आहेत की आमच्या शेतकऱ्यांच्या मात्र डोळ्यात पाणी बघितल्याशिवाय यांच्या मनाला चैन पडत नाही. आणि असे तुटपुंज्या ज्या पद्धतीची भूमिका आमच्यासमोर करून ठेवून सामाजिक परिस्थिती ही दुभंगलेली असताना सुद्धा तुम्हाला यावर उपाययोजना करता आलेल्या नाहीत, या संदर्भातूनच तुमची नीतिमत्ता काय आणि तुम्ही काय परिस्थिती आणून ठेवली हे आता शेतकऱ्यांनीच ओळखलं पाहिजे. जरी तुम्ही एखादं चांगलं रूपवान भावलं दाखवून आम्हाला नेहमी आम्हाला हतबल करण्याचा प्रयत्न करत असाल तरी तुमच्या मनातल्या ज्या भूमिका आहेत ना त्या कटुसत्याप्रमाणे सामाजिक परिस्थितीवर उमटायला लागल्या आहेत. ज्या पद्धतीने आता आधुनिकीकरण झालं, यांत्रिकीकरण झालं, इंटरनेटनं सगळं जग जोडलं गेलं आहे आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला जर या सगळ्या भूमिका करायच्या असतील तर तुमच्या त्या EC दालनामध्ये बसून एका क्लिकवर या सगळ्या उपाययोजना करता आल्या असत्या, परंतु तुम्हाला ते करण्यापेक्षा तुम्हाला दौंडी जास्त पेटवायची आहे ना, तुम्हाला दौंडी गावागावात द्यायची आहे. त्यामुळं मंडलाधिकाऱ्यापासून त्या तलाट्यापासून त्या कोतवालापासून याच्या सगळ्या भूमिका याच्यात मांडण्यात आल्या. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं तुमचे सगळे सातबारा ऑनलाईन झालेले आहेत, तुमचे सगळं ई पीक पेरा तुमच्या हातात येऊन पडलेला आहे, सगळ्या गोष्टी हातात असताना सुद्धा तुम्ही ज्या पद्धतीची थोतांडगिरी ज्या सामाजिक भूमिकेत मांडली ना आणि ज्या पद्धतीनं गेल्या 8 दिवसापासून फक्त या पंचनाम्याच्या कागद काळ्या करण्यात आणि पंचनामे दाखल करण्यात, तीनदा ते फायली परत पाठवण्यात ज्या पद्धतीनं SDO साहेबांनी ज्या पद्धतीची वेळ काढून नेली आणि आमच्या शेतकऱ्याची दिवाळी मात्र आज ज्या पद्धतीची कडू केली ना, त्या संदर्भात विचार हा शेतकरी नक्की करणार आहे. हा उपाययोजना करता येत नाही तर करू नका ना, कोणी तुम्हाला आमंत्रण नाही दिलं, पण तुम्हाला दाखवायचं आहे आम्ही शेतकऱ्याचे किती कैवारी आहोत आणि शेतकऱ्याचे किती कैवारी असण्याची जी भूमिका दाखवण्यासाठी त्याच्या तोंडाला फक्त 8,500 रुपयाची मदत हेक्टरी देऊन आज तुम्ही ज्या पद्धतीची भूमिका दाखवतायत या पद्धतीची भूमिका त्या MIDC वाल्यांना दाखवा. त्या मोठमोठ्या ज्या काय आता या वाटोळ्यामध्ये ज्या या परिस्थितींमध्ये ज्या ॲग्रो एजन्स्याची विल्हेवाट लागली त्यांच्यासाठी जे इन्शुरन्स आहेत त्यांच्यासाठी दाखवा. त्यांना तर मात्र देताना एक ना एक सुतळीचा तोडासुद्धा त्यांच्या पद्धतीनं गेलेला तुम्हाला देता येईल, पण शेतकऱ्याचा मात्र वाहून गेलेली जमीन तुम्हाला मात्र कधीच दिसलेली नाही. अशा दुविधा अवस्थेत परिस्थितीमध्ये तुम्ही आज शेतकरी हवादिल करून सोडलेला आहे आणि सामाजिक परिस्थितीमध्ये तुम्ही आज शेतकऱ्याच्या कैवारी आज म्हणजे 6,000 रुपये वर्षाला दिले आणि केंद्राचे 6,000 रुपये आले, 12,000मध्ये त्या शेतकऱ्यासाठी तुम्ही जसं काय एक मोठं उद्यान तयार करून दिलं आहे, त्याच्या आयुष्याच्यासाठी त्याच्यासाठी भाकरी करून दिली. अहो ते 12,000 रुपये ना शेतकऱ्याच्या त्या शेतकऱ्याच्या आवतानी जू नीट करायला सुद्धा पुरत नाही तो. त्या ज्या पद्धतीने आता आधुनिकीकरण झालं आहे, जर एखाद्या वेल्डिंगमध्ये त्यांनी जर त्याची तिफन किंवा त्याचा आऊत जर नेला आणि त्याला जर वेल्डिंग करायची असेल तर त्या वेल्डिंगवाला एका त्याची वर्षाचीच मजुरी 12,000 रुपये घेतो. त्या 12,000 रुपयाची परिस्थिती दाखवून या शेतकऱ्याची विल्हेवाट लावू नका. आणि खऱ्या अर्थानं जर उपाययोजना करायच्या असतील तुम्हाला शेतकऱ्याच्या संदर्भात तर ह्या उपाययोजना चांगल्या मनस्थितीत करा की जेणेकरून हा शेतकरी या भारतीय अर्थव्यवस्थेचा खऱ्या अर्थाने कणा बनेल. नुसत्या फक्त स्वतःच्या निवडणुका आल्या, स्वतःच्या परिस्थित्या अडगळीस पडू लागल्या की अशा घोषणा करायच्या आणि आपल्याकडं जशा पद्धतीनं मतदान फिरवता येईल, आपल्याला कशा पद्धतीनं आपल्याकडं मतदान घेता येईल यासाठी भुरळ घालण्यासाठी जर अशा उपाययोजना करत असतात तर तुमच्यासारखा पापी आणि तुमच्यासारखा पातक या जगात दुसरा कोणी नाही आहे. खऱ्या अर्थानं यांचे अश्रू पुसण्यापेक्षा यांच्या जखमेवर ज्या पद्धतीनं मीठ लावतायत ना, ते मीठ लावण्याचं मात्र काम तुम्ही करू नका, ही एवढीच कळकळीची विनंती. आणि जर होत असेल तर शेतकऱ्यासाठी चांगल्या उपाययोजना अंमलात आणून सामाजिक परिस्थितीमध्ये यांना कसं अग्रणीय करता येईल यासाठी प्रयत्न करा. नमस्कार.